हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आता उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही किंवा स्वयंपाकाचा कंटाळा, त्यावेळेस मस्त अगदी तुम्ही 10 मिनिटात पोटभरीचा आणि हेल्दी असं जेवण बनवू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये मस्त अगदी चमचमीत हा आणि सगळ्यांच्या आवडीचा पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. चला तर आज पाहूया आपण मस्त असा डाळ खिचडा. यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतले आहेत, मोठी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मस्त छान अगदी 10 मिनिटात होणारा बेत आहे. मस्त तुम्ही लोणचं पापड्यावर हे मस्त डाळ खिचडा खाऊ शकता. आपण आलं लसूण थोडंसं शहाजिरं, 1-2 तुकडे दालचिनीचे आणि लवंग आणि मिरी घेतलेले आहेत. आता हे छान याचं वाटण आपण मिक्सरला तयार करून घेऊया. आपण वाटण तयार करून घेतलं आहे. पहा गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये केलं तर लवकर अगदी 5 मिनिटात तयार होते. मस्त अगदी छान मऊ लुसलुशीत हे आपला डाळ खिचडा तयार होतो. हा कुकरमध्ये मी तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये जिरं ॲड करूया. जिरं चांगलं लाल होऊ देऊया. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर कांदा, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा छान असा फ्राय. कांद्यानंतर यामध्ये शेंगदाणे ॲड करूया. छान शेंगदाणे पण मस्त कांद्याबरोबर व्यवस्थित तेलात भाजून घेऊया. मस्त खमंग लागतात शेंगदाणे. पहा शेंगदाणे व्यवस्थित भाजले आहेत. आपण जे वाटण तयार करून घेतलं आलं खडा मसाला ते ॲड करूया आणि ते पण एक छान मिनिटभर भाजून घेऊया. त्यानंतर यामध्ये टोमॅटो ॲड करूया. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे चिरून छान. टोमॅटो पण मस्त अगदी छान परतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. 1-2 मिरच्या ओल्या ॲड करूया. त्यानंतर पहा हळद, मीठ, लाल तिखट घेतला आहे. आता सर्व ॲड करूया आपण आणि छान मिक्स करून घेऊया. पहा लाल तिखट, हळद, मीठ सर्व आपण ॲड केलेलं आहे, छान परतल्या. आता यात आपण सांबार मसाला 1 चमचभर एवढा ॲड करूया आणि छान हे मिक्स करून घेऊया. आता छान एक मिनिटभर आपण छान मसाले परतून घेऊया तेलावर. तांदूळ घेतले, तांदूळासोबत आपण पहा तुरीची डाळ घेतलेली आहे, तुकडा तूर डाळ आहे आणि याची डाळ आहे उडदाची डाळ घेतली आहे एक वाटी छोटी आणि एक तूर डाळ तुकडा घेतलेली आहे. आता हे दोन्ही मिक्स करूया. त्यानंतर ही मसूर डाळ घेतलेली आहे. आता हे स्वच्छ धुवून घेऊया. हा डाळ आपण छान धुवून घेतली आहे. आपला मसाला पण छान परतला आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला गाजर ॲड करूया आणि एक मोठा बटाटा चिरलेला ॲड करूया.
त्यानंतर एक वाटी दही ॲड करूया. एक छोटी वाटी दही घेतलं आहे. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. पहा, दह्यामुळे मस्त छान याची चव वाढते खिचड्याची. व्यवस्थित आपण परतून घेऊया. पहा, मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण तांदूळ आणि डाळ धुवून घेतले ते ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया. पहा, डाळ तांदूळ छान मिक्स झालेला आहे. आता आपण यात पाणी ॲड करूया. पहा, पाणी ॲड केलेलं आहे. आता यात कोथिंबीर ॲड करूया आणि झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. पहा, आता झाकण लावलेलं आहे आपण. आता याच्यात 2 शिट्ट्या काढून घेऊया. पहा, तयार झालेला आपला मस्त अगदी छान असा डाळ खिचडा पाहू शकता. मस्त अगदी छान शिजलेला आहे. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त अगदी छान आपली ही डाळ खिचडा तयार झालेला. पहा, मी काकडी घेतलेली आहे, कांदा घेतला आहे आणि कैरी घेतली आहे, कच्ची कैरी. मस्त अगदी छान आपली रेसिपी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, खायला तेवढीच चविष्ट आणि खूप हेल्दी आहे. याच्यात बटाटा आहे, सर्व प्रकारच्या डाळी आहेत, त्यामुळे मस्त लागते. आणि रात्रीच्या वेळेला तुम्ही स्वयंपाकाचा कंटाळा असतो, मस्त अगदी 10 मिनिटात तुम्ही पोटभरीचं हे जेवण बनवू शकताय. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.